आता एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. Mumbai त ठाकरे आणि शिंदेचे कार्यकर्ते भिडलेले आहेत. Prabhadevi सर्कलच्या सुशोभीकरणावरून राडा झालेला आहे. Mumbai त राडा झालेला आहे. ठाकरेंच्या सेनेचा आणि शिंदेच्या सेनेचे कार्यकर्ते एकमेकांशी भिडलेले आहेत. Prabhadevi सर्कलच्या सुशोभीकरणावरून या ठिकाणी राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. Mumbai मधली बातमी आपण पाहतोय. ठाकरेंच्या सेनेचे आणि शिंदेच्या सेनेचे कार्यकर्ते आपापसामध्ये भिडलेले आहेत. राडा झालेला आहे या ठिकाणी. Prabhadevi सर्कलच्या सुशोभीकरणावरून हा राडा झालेला आहे. या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत माझ्या सहकारी जुई जाधव. जुई, नेमकं काय घडलं या ठिकाणी आणि सध्याची परिस्थिती काय?
अगदीच आपण पाहतोय तृप्ती की काल रात्री 8:30च्या दरम्यान ही घटना घडली आहे. Prabhadevi मध्ये दोन्हीही शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने आले आणि भिडले एकमेकांना. खरं तर ही पहिली वेळ नाहीये की Prabhadevi मध्ये दोन्ही शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने येऊन भिडले त्याची. मात्र आताचं कारण होतं Prabhadevi सर्कलच्या सुशोभीकरणाच्या मुद्द्यावरून. खरं तर दोन्ही शिवसेनेचं म्हणणं होतं की बीएमसीने आम्हाला वर्क ऑर्डर दिली आहे याच्या सुशोभीकरणासाठी आणि त्यामुळे सगळ्यात आधी खरं तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कार्य तिथे गेले, त्यांनी ताडपत्री काढली, नारळ वगैरे फोडला आणि त्यानंतर ठाकरेंचे शिवसैनिक तिथे गेले आणि वर्क ऑर्डर आमच्याकडे असल्याचं त्यांनी तिथे सांगितलं. या एका गोष्टीवरून दोन्हीही शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत ते एकमेकांसमोर भिडले आणि मारामारी देखील झाली. दादर पोलीस ठाण्यात दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांविरोधात आता अदाखलपात्र गुन्हा देखील नोंदवण्यात आला आहे. या अगोदर देखील Prabhadevi येथील दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचा वाद पेटला होता. खरं तर गोळी झाडली गेली होती, इथपर्यंत हा वाद पेटला होता आणि आता हा दुसरा वाद. त्यामुळे निश्चितच या परिसरामध्ये सध्या आपल्या तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय. जरी परिस्थिती आता शांत झाली असली तरी देखील कुठे ना कुठेतरी तणावाचं वातावरण या संपूर्ण दादर Prabhadevi परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय.
निश्चित जुई, धन्यवाद सविस्तर माहिती करता.